सर्वांना नमस्कार. नवीन वेबसाईटवर जुनी जन्मनोंद कशी करावी याची A to Z माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.
सुरुवातीला गुगल क्रोम ओपन करा. त्यानंतर ww.dc.crsorgi.gov.in ही साईट सर्च करा. साईट सर्च केल्यानंतर इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वाट पहा. त्यानंतर साईट ओपन होईल. साईट ओपन झाल्यानंतर आपल्याला असा होम पेज दिसेल. यामध्ये उजव्या हाताला जो लॉग इन बटन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर रजिस्टर फंक्शन या टॅबवर क्लिक करा. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला इथे युजर ID आणि खाली पासवर्ड प्रविष्ट करा. त्यानंतर जी काही बेरीज होते ती बेरीज प्रविष्ट करून खाली जो लॉग इन बटन दिलेला आहे त्या लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईलला एक OTP जाईल. तो OTP इथे प्रविष्ट करा. OTP इथे टाकल्यानंतर खाली जो लॉग इन बटन दिलेला आहे त्या लॉग इन बटनवर क्लिक करा. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर असा होम पेज ओपन होईल.
birth या टॅबवर क्लिक केल्यानंतर ॲड ओल्ड birth इव्हेंट या टॅबवर क्लिक करा. टॅबवर क्लिक केल्यानंतर असा पेज आपल्याला ओपन होईल. यामध्ये ज्या भाषा दिलेल्या आहेत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करू नये. आपल्याला ज्यावेळी प्रमाणपत्र डाउनलोड होईल त्यावेळी इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषेत हा प्रमाणपत्र डाउनलोड होईल. त्यानंतर अहवाल दिनांक या टॅबवर क्लिक करा. अहवाल दिनांक म्हणजे आपण ज्या वेळेला नोंदणी करणार आहोत ती इथे डेट सिलेक्ट करा. आता सुरुवातीला आपण पहिले डेट सिलेक्ट करून घेऊया. यामध्ये वर्ष निवडणे, महिना निवडणे आणि डेट निवडणे ही प्रोसेस करून घ्या. महिना निवडल्यानंतर आता आपण तारीख निवडूया. तारीख निवडली आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, जुन्या नोंदीमध्ये आपण जो नंबर प्रविष्ट केलेला आहे म्हणजे पुस्तकामध्ये, जन्मनोंद पुस्तकामध्ये तो नंबर इथे टाका. त्यानंतर नोंदणीची दिनांक कुठली आहे ती नोंदणीची दिनांक इथे सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथे बालाची माहिती भरावी. यामध्ये बालाचा जन्म कुठल्या तारखेला झालेला आहे ती तारीख सिलेक्ट करा. यामध्ये कन्फर्म जन्मदिनांक म्हणजे जी जन्मदिनांक आपण जी टाकलेली आहे तीच जन्मदिनांक इथे सिलेक्ट करा. आता इथे नवीन टॅब आपल्याला ओपन झालेला दिसेल. यामध्ये बालाचा जन्म किती वाजता झालेला आहे हे आपण इथे नोंदवा. त्यानंतर मेल का फिमेल आहे ते निवडा. त्याच्यानंतर बालाचा आधार कार्ड, जर बालाने आधार कार्ड काढलेला असेल तर बालाचा आधार कार्ड इथे प्रविष्ट करा, नाहीतर मग पुढील ऑप्शन भरावा. इथे म्हणजे फुल नेम म्हणजे बालाचा पूर्ण नाव टाका. आता आपण बालाचा पूर्ण नाव टाकूया. वरती मराठीत, वरती इंग्लिशमध्ये आणि खाली मराठीत अशा दोन्ही भाषेमध्ये आपल्याला ही माहिती भरायची आहे. बालाचं नाव टाकल्यानंतर वडिलांचं नाव टाका, त्यानंतर त्याचा सरनेम टाका. आता खाली आपण बालाचा मराठीमध्ये नाव टाकूया. बालाचा मराठीत नाव टाकल्यानंतर बालाच्या वडिलाचा देखील इथे मराठीत नाव टाका. त्याच्यानंतर त्याचा सरनेम म्हणजे त्याचा आडनाव इथे प्रविष्ट करा. त्यानंतर खालची टॅब भरायला घ्या. यामध्ये कन्फर्म चाइल्ड नेम म्हणजे मुलाच्या नावाची पुष्टी करा. म्हणजे जे काय आपण वर नाव टाकलेलं आहे तेच नाव आता आपल्याला इथं खाली टाकायचं आहे. तर आता आपण त्याचा परत नाव टाकून घेऊया. इथे आपण बालाचा पुन्हा एकदा नाव टाकूया. फर्स्ट नेम, इथे बालाचा पहिला नाव टाकूया. बालाचा पहिला नाव टाकल्यानंतर मग बालाचा मिडियम नेम टाकूया. मिडियम नेम टाकल्यानंतर मग बालाचा सरनेम टाका. जेव्हा आपण नाव इथे प्रविष्ट करू त्यावेळी स्पेलिंग मराठी आणि इंग्लिशमध्ये जे नाव आहे ते व्यवस्थित नाव इथे प्रविष्ट करा. स्पेलिंग मिस्टेक किंवा मराठीमध्ये टाकताना वेलांटी उकार यांची मिस्टेक करू नका. त्याच्यानंतर वडिलांची माहिती भरून घ्या. आता वडिलांची माहिती भरताना देखील वडिलांची माहिती इंग्लिशमध्ये आणि खाली मराठीमध्ये अशा दोन्ही भाषेमध्ये भरणे गरजेचे आहे. ज्यावेळी प्रमाणपत्र तयार होईल त्यावेळी इंग्लिश आणि मराठी या दोन्ही भाषेमध्ये ते प्रमाणपत्र आपल्याला तयार होताना दिसेल. आता व्यवस्थित आपण बालाची माहिती प्रविष्ट करा. त्यानंतर वडिलांचा मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आधार कार्ड आपल्याला माहिती असेल तर ते इथे प्रविष्ट करा. आता वडिलांचा आपण आधार कार्ड आपल्याला माहिती असल्यामुळे आपण इथे वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकूया. वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली आपल्याला आईची माहिती भरायची आहे. तर आता आपण आईची संपूर्ण माहिती भरून घेऊया. याच्यामध्ये पहिलं नाव आहे ते आईचं इंग्लिशमध्ये नाव टाका. त्यानंतर मिडल नेम आहे आणि जसं आपण वडिलांची माहिती भरली मराठीमध्ये त्याचप्रमाणे आईची देखील मराठीमध्ये इथे माहिती भरावी लागेल. आता आपण मराठीमध्ये माहिती भरून घेऊया. मराठीमध्ये माहिती भरून घेतल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर आपल्याला माहिती असेल तर ते इथे प्रविष्ट करा. आता आपण आईचा आधार कार्ड नंबर माहिती असेल तर टाका, नाहीतर मग खाली आपल्याला त्यांचा ॲड्रेस तो कुठल्या राज्यात आहे, कुठल्या जिल्ह्यात आहे, कुठल्या तालुक्यात आहे आणि कुठल्या गावात आहे, कुठल्या गावात त्याचा जन्म झालेला आहे ते इथे सिलेक्ट करा. आता आपण राज्य सिलेक्ट केला. राज्य सिलेक्ट केल्यानंतर जिल्हा सिलेक्ट केला. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका सिलेक्ट केला. त्याच्यानंतर गाव सिलेक्ट केला. गाव सिलेक्ट केल्यानंतर कुठल्या ग्रामपंचायतला त्याची नोंद करायची आहे ते ग्रामपंचायतचं नाव. इथं महसूल गावांची सर्व नावं आपल्याला दिसतील. त्यामध्ये ग्रामपंचायतमध्ये आपले किती महसूल गाव आहेत आणि कुठल्या महसूल गावामध्ये त्याचा जन्म झालेला आहे तो जन्म गाव इथे सिलेक्ट करा. त्यानंतर इथे पिनकोड सिलेक्ट करा. पिनकोड सिलेक्ट केल्यानंतर मग खाली building name, house name, street name म्हणजे त्याचा रोडचं नाव, गावाचं नाव, जे काही तुम्हाला माहिती असेल ते इथे भरा. इंग्लिशमध्ये माहिती भरून झाल्यानंतर खाली मराठीमधून देखील माहिती भरावी लागते. आता आपण इथे मराठीमध्ये त्याचे गावाचे नाव आणि पोस्टचे नाव भरून घेऊया. त्याच्यानंतर खाली दिलेली माहिती आहे की पालकाचा कायमचा पत्ता. वर दिलेली माहिती आणि खालील दिलेली माहिती सेम असेल तर हो या बटनवर क्लिक करा. त्यानंतर ओल्ड डाटा या बटनवर क्लिक करा. जन्म कुठे झालेला आहे ते क्लिक करा. इथे जन्म घरी झाला असल्यामुळे घर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर त्याचा ॲड्रेस परत इंग्लिशमध्ये आणि खाली मराठीमध्ये टाईप करा. माहिती भरताना दोन्ही भाषेत माहिती भरावी. त्याच्यानंतर खाली दिलेलं आहे की माहिती देणाऱ्याचे नाव. आता इथं माहिती देणाऱ्याचे पूर्ण नाव आता आपल्याला इथे प्रविष्ट करावे लागेल. आपण इथं माहिती देणाऱ्याचे पूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकूया आणि त्यानंतर मराठीमध्ये इथे माहिती देणाऱ्याचे नाव टाकूया. माहिती देणाऱ्याचे देखील email ID, mobile number आणि आधार कार्ड विचारलेलं आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर टाका, नाहीतर मग खाली ॲड्रेस इथे टाका. ॲड्रेस देखील इंग्लिश आणि मराठीमधून टाका. हे सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली अपलोड डॉक्युमेंट या बटनवर आपल्याला क्लिक करावे लागेल. डायरेक्ट जर नेक्स्ट बटनवर क्लिक केले तर ते नेक्स्ट बटन प्रेस होणार नाही. अशा वेळी अपलोड डॉक्युमेंट या बटनवर क्लिक करा. अपलोड डॉक्युमेंट या बटनवर क्लिक केल्यानंतर ब्राउझर अँड अपलोड या टॅबवर क्लिक करा. जुनी जन्मनोंद करताना आपण जे कागदपत्र इथे अपलोड करणार आहोत ते फोल्डर सिलेक्ट करून इथे ही फाईल अपलोड करा. ही फाईल अपलोड झाल्यानंतर पुढे नेक्स्ट बटनवर क्लिक करा. ही फाईल नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला आता जी काही आपण जुनी नोंद केलेली आहे तिची सर्व इथं माहिती दिसेल. म्हणजे त्याचा जन्म कधी झालेला आहे, त्याचा नोंदणी क्रमांक, त्याची नोंदणी दिनांक, त्याचा सेक्स मेल आहे की फिमेल आहे, पूर्ण नाव काय, ही सर्व माहिती आपण व्यवस्थित एकदा पाहून घ्या. सर्व माहिती जी आपण भरलेली आहे ती बरोबर असेल याची व्यवस्थित खात्री करून घ्या.
इथे त्याचं स्वतःचं नाव आहे. त्यानंतर वडिलांची माहिती दिलेली आहे. त्याच्या खाली आईची माहिती दिलेली आहे. त्यानंतर त्याचा कायमस्वरूपी पत्ता, म्हणजे जन्माच्या वेळी त्याचा काय पत्ता होता, पालकांचा काय पत्ता होता, ही सर्व माहिती इथे दिलेली आहे. ही सर्व माहिती झाल्यानंतर रजिस्ट्रेशन या बटनवर क्लिक करा. आता आपल्याला सिलेक्ट साईन ऑप्शन यामध्ये दोन ऑप्शन देतील. या पहिल्या ऑप्शनमध्ये डिजिटल साईन आहे, ते अजून आपल्याला ऑप्शन ओपन झालेले नाही. मग ते क्लोज करून खाली स्कॅन सिग्नेचर यावर क्लिक करा आणि सबमिट बटनवर क्लिक करा. ॲप्लिकेशन अप्रुव्हल सक्सेसफुली मेसेज आलेला आहे. आपली नोंद सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. आता प्रमाणपत्र डाउनलोड कसे करावे हे पाहू. त्यासाठी
birth या टॅबवर क्लिक करून सर्च birth रजिस्ट्रेशन या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर आपले कुठल्या वर्षातील जन्मनोंद आहे ते वर्ष इथे सिलेक्ट करा. त्यानंतर रजिस्टर नंबर, ॲप्लिकेशन नंबर नाही टाकले तरी चालते, पण सेक्स फिमेल मेल हे सिलेक्ट करा. त्यानंतर आपल्याला खाली जे डेट ऑफ birth दिलेले आहे, म्हणजे जन्मदिनांक, कुठल्या वर्षामध्ये जन्मदिनांक आहे, कुठला महिना आहे, तो महिना सिलेक्ट करा. त्यानंतर इथे देखील वर्ष आणि महिना सिलेक्ट करा. त्यानंतर आपली कुठली जन्मदिनांक आहे ती परत इथे सिलेक्ट करा. अशा प्रकारे आपल्याला दोन वेळा जन्मदिनांक सिलेक्ट करायला येते. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करा. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली त्याचं फादरचं नाव, म्हणजे ज्याची जन्मदिनांक आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करायचं आहे त्याचा फादर नाव, त्याच्या आईचं नाव आणि त्याचं स्वतःचं नाव इथे डिस्प्ले झालेला दिसेल. त्यानंतर जन्मतारीख देखील डिस्प्ले झालेली दिसेल. या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली डाउनलोड या बटनवर क्लिक करायचे आहे. आता आपल्याला तो सर्टिफिकेट डाउनलोड झाल्याचा दिसेल. सर्टिफिकेट डाउनलोड झाल्यानंतर खाली जो डाउनलोड बटन दिसते त्या डाउनलोड बटनवर क्लिक करा आणि आपले प्रमाणपत्र डाउनलोड करून घ्या. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की शेअर करा.